Hey everyone, welcome back to my channel. आता आलू पाहून तुमच्या लक्षात तर आलंच असेल की नेमकं आज काय बनणार आहे. हो, तर आज आपल्याकडे बनणार आहेत सकाळी सकाळी आलू पराठे. कारण भरपूर दिवसांपासून लेकरांची इच्छा होती आणि ह्यांचीसुद्धा इच्छा होती की आलू पराठे खायचे. तर मी म्हटलं चला आता आलू तर आहेतच घरामध्ये, मस्त आपण आलू पराठे बनवू. आणि आलू पराठ्यांचं आणि माझं काय कधी आत्तापर्यंत बेत जुळलाच नाही बरं. म्हणजे आत्तापर्यंत माझा आहे ना हॅट्रिक असेल की मी एकदाही आलू पराठे आहे ना लाटू शकलेली नाही आहे. कारण काय माहिती माझ्याने पूर्ण प्रोसेस ना छान होते, मीन्स आलू बॉईल करण्यापासून त्याचं ते पूर्ण बॅटर बनवेपर्यंत मसाले वगैरे सगळे ॲड छान करते मी, पण तरीही माझ्याने आलू पराठे व्यवस्थित बनवले जात नाही. तर बघू आता, let's hope की आज तरी छान बनतील. तर मी आहे ना आलू मस्त असे बॉईल केले, मॅश करून घेतले आणि त्याच्यामध्ये आहे ना जगभरातले जेवढे मसाले असतात तेवढे ॲड केले, म्हणजे लाल तिखट, हळद, मीठ, मिरची आणि ओवा, धने पूड, जिरेपूड, कोथिंबीर आणि मस्ट आहे याच्यामध्ये ते म्हणजे आमचूर पावडर आणि चाट मसाला. आणि तुमच्याकडे जरी सुहाना चिकन मसाला असेल ना तो सुद्धा ॲड करा, खूप छान चव येते पराठ्यांना. म्हणजे मी ना हे पूर्ण प्रोसेस बनवते आणि मला हे ना हे घरी सासूबाईंकडे पाठवावं लागतं पराठे बेलण्यासाठी, असं नेहमी होत होतं. त्याच्यामुळे मी बनवणं सोडून टाकलं होतं. मग मी म्हटलं यावेळेस चला आता ट्राय तरी करून पाहू, जमले तर खातील, नाही तर मग परत सासूबाईंकडे पाठवावे लागतील, कारण त्यांनी पराठे खूप छान बेलू शकतात, म्हणजे लाटून खूप आता एवढ्या वर्षांचा एक्सपिरियन्स असल्यामुळे ते छान बनवतातसुद्धा. तर मी म्हटलं चला ट्राय करू. तर इथं बेलायला वगैरे घेतलं. यावेळेसचं जे बॅटर आहे ना ते खूप छान असं थिक पण झालेलं होतं आणि पराठे पण खूप छान बनत होते. मी आता पहिले आहे ना असं थोडंसं बेलून घेतलं एक छोटासा पराठा आणि त्याच्यामध्ये आहे ना सारण पूर्ण भरलं. आता पराठाच नाही तर मला अजून पुरणाची पोळीसुद्धा येत नाही आणि तिळाची गुळाची पोळीसुद्धा मला येत नाही. आता हळूहळू ट्राय करत आहे मुलींसाठी, कारण मुलींना प्रचंड प्रमाणात तिळाची पोळी आवडते, पुरणपोळीसुद्धा आवडते आणि त्यांना पराठे तर खूप आवडतात. मग आता ट्राय करायलाच पाहिजे ना, किती दिवस तरी असंच, म्हणून मी आज रिस्क घेतलाच. तर योगायोग पहा, आज व्हिडिओ बनवत आहे आणि मस्त असा आलू पराठा रेडीसुद्धा झाला. कधी नव्हे ते माझ्या हातनं छान असे आलू पराठे झाले. आणि माझा हजबंड होता डाएटवर, तर त्यांनी काय फक्त दोनच आलू पराठे खाल्ले. असो आता खाल्ले, खाऊ द्या किती का असेना, पण बनले माझ्याने ते खूप छान. आता पावसाळा तर आपल्याकडे दिवाळी बनवूनच जातो असं म्हणतो की काय की. आता रात्रीपासून इतका प्रचंड प्रमाणात पाऊस होता. हे बघा, आमच्या पायऱ्यांवरून गंगा जमुना वाहत होत्या अक्षरशः, इतका पाऊस होता. आणि आज होता हजबंडचा बर्थडे, म्हणून मी त्यांच्यासाठी बनवली होती पनीर भुर्जी, कारण त्यांनी डाएटवर आहे तर ते काय अनहेल्दी काही खाणार नव्हते. आणि मुलांना इकडं चॉकस वगैरे दिले. आज मुलंसुद्धा शाळेत गेले नाही पावसामुळे. सो आजचा असं सकाळपासूनचा बेत.
आज आहे हजबंडचा बर्थडे आणि 2-4 दिवसांपासून गिफ्ट आणायला जाऊ, गिफ्ट आणायला जाऊ असंच होत होतं. आणि छान पाऊस पण नव्हता त्या दिवशी, 2 दिवसाखाली. तेव्हाच गेले असते तर छान गिफ्टसुद्धा घेणं झालं असतं. आणि आज काल रात्रीपासून भरपूर पाऊस आहे, तर आत्ता थोडासा पाऊस थांबलेला आहे. तर मी म्हटलं चला आता थोडासा पाऊस उघडला आहे तर गिफ्ट काय, आता लग्नाच्या एवढ्या वर्षानंतर काय गिफ्ट देणार ना. तर असंच आमचं मीन्स त्यांनी बोलता बोलता एक वेळेस एक गोष्ट त्यांना पाहिजे असे ते म्हटले होते. सो बघू आता ते मिळते का, जर मिळालं तर आपण तेच गिफ्ट आणून घेऊया. काही खूप मोठी गोष्ट देणार नाही आहे, पण गिफ्ट छोटं असो का मोठं असो, फक्त आपल्या भावना तिथपर्यंत पोहोचल्या पाहिजे, तोच प्रयत्न असतो माझा. सो चला आता मस्त आपण जाऊन गिफ्ट आणून घेऊया. मुली आहेत ना, पप्पांसाठी कार्ड प्रिपेअर करत आहे छान, आणि मग आल्यानंतर थोडंसं डेकोरेशन वगैरे करून घेऊ. चला बाय. मला जे काही छोटंसं गिफ्ट घ्यायचं होतं ना ते मी गिफ्ट घेतलं आणि निघाले. आणि इथं मुली मस्त त्यांच्या पप्पासाठी ग्रीटिंग कार्ड बनवत बसल्या होत्या. तर त्यांचं असं ग्रीटिंग वगैरे बनवणं चालू होतं. आणि मी आहे ना बाहेर गेले, जातानाच मला आहे ना त्या दोघी फरमाईश सांगतात की मला हे पाहिजे ते पाहिजे. आणि भरपूर दिवसापासून ना माझ्या छोट्या मुलीला डोनट खायचे होते आणि ती मला कंटिन्युअसली सांगत होती की डोनट आण, डोनट आण. आणि आज मी आणलं, पण आणल्यानंतर सगळ्यात पहिले मी तिला ते दाखवलं नाही, मी दुसरं वस्तू दाखवली. आणि जी डब्यातली वस्तू होती ना ती होती डोनट. आणि ती फक्त बॉक्स बघून तिने ओळखला की हे डोनट आहे ना म्हणून. तर ती इतकी चॅप्टर आहे खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये. आणि आता तिला आहे ना थोडंसं खायला मागितलं मी, तिला मनाने तर ती काही देणार नाही, मागितल्यानंतर बळजबरी थोडंसं आपण खाऊ शकतो तिच्या ह्याच्यातलं. आणि त्याच्याबद्दल बरोबर आहे ना या मॅडमलासुद्धा आम्ही जे काही गोड खातो ना ते हिला लागणारच. हिला जर नाही दिलं ना तर ही दरवाजा इतका जोर जोरात आपटते, सांगूच नका आता ते. तर हे बघा कशा उड्या मारते. आणि खायची वस्तू आपल्या हातात असेल ना की ती आपण म्हटलो ती गोष्ट ती ऐकायला तयार राहते. सीट म्हटलं की बसते, स्टँडअप म्हणलं की उभं पण राहते, तिचं काही नाही, सगळं ऐकते ती. आणि मुलींनी आहे ना इथं छान असं ग्रीटिंग कार्ड वगैरे बनवलं होतं. आता हे मोठ्या मुलीचं बनवलेलं ग्रीटिंग कार्ड आहे. आता as compare to her age तिनं खूप छान बनवलं <laughs> आणि त्याच्यामध्ये खूप छान छान असं लिहिलंसुद्धा. आणि तेच आता आहे ना छोट्या मुलीने बनवलेलं ग्रीटिंग कार्ड बघा, त्याच्यामध्ये आहे ना नेमकं तिनं बाकीचं सगळं ठीक केलं, तिनं व्यवस्थित लिहिलं, व्यवस्थित काढलं, जसं दीदीचं पाहून तिच्या जसं जमलं ना तसं तिनं केलं. त्याच्यामध्ये लास्टला तिने एकच गोंधळ केला, हे जे आडवी लाईनमध्ये लिहिलं ना ते तिने नेमकं लिहिलं काय हे आम्हाला कुणालाच कळालं नाही. ती भाषा कोणती यूज केली हे सुद्धा आम्हाला कळालेलं नाही आहे. जर तुम्हाला कळालं ना तर नक्की कॉमेंटमध्ये मला सांगा, ओके. सो आता ती लहान आहे, तिला जसं जमलं ना तसं तिने त्या पद्धतीनं तसं तसं केलं. पण तर मला आणि ना इथं त्यांची डेकोरेशनची तयारी चालू होती. आता त्यांच्या एज वाईज त्या ना जमेल तसं करत होत्या, मी त्यांच्यावर सोडून दिलं. आता मुली मोठ्या होत आहेत, मोठ्या होत असल्या की त्यांना त्यांचे त्यांचे मत होतात, त्यांना त्यांना जसं करायचं असते ना ते तसं करतात. तर मी त्याच्यात काही इंटरफेअर केला नाही, चालू द्या म्हटलं त्या जसं करत आहेत तसं. आणि माझ्यापेक्षा जास्त आहे ना तर त्यांनाच एक्साइटमेंट होती पप्पाच्या बड्डेची. आणि त्या दोघींनी मिळूनच हे सर्व प्लॅनसुद्धा केलं. आणि त्यांनी आल्यानंतर आहे ना त्यांनी एंट्रीला पण त्यांनी आधीच विचार करून ठेवला होता की नेमकं कसं हॅपी बर्थडे विश वगैरे करायचं. आणि इथं आहे ना हिला आम्ही पेहरेदारीला बसवलेलं की पप्पा आलेत का बघ आणि आले की आम्हाला पटकन सांग. तर ही आहे ना 5-5 मिनिटाला खाली बघत होती. आम्हाला खूप जास्त हसू येत होतं. म्हणजे ती तिचं काम छान पार पाडत होती. बिचारी एक घंट्यापासून तिथं पोर्चमध्ये बसून होती. लास्ट लास्टला तीसुद्धा कंटाळली. मग तिचे पप्पा वगैरे आले आणि आल्यानंतर आहे ना त्यांचं असं डिसाईड झालं होतं की दरवाजाजवळच बलून फोडायचा, त्याच्यात शिमर वगैरे टाकून त्यांनी तसं केलं. आणि त्यांची खुशी पहा तिघांची, किती मस्त असं त्यांचं तेच वडील आणि मुली असे. आणि ती तिथं बाहेर जी चालू आहे की नाही तिचं वेगळंच चालू असते, आपल्या आपल्यातच मग्न राहते. काय आता बर्थडे वगैरे छान असं सेलिब्रेशनसाठी आम्ही करणार होतो, तर तिचं मत होतं लुसीचं की तिला इकडं मध्ये यायचं होतं आणि बलूनला ती प्रचंड घाबरते आणि ती बलून बघून काय मध्ये येत नव्हती. तर इथं आम्ही छान त्यांची औक्षण वगैरे केलं आणि औक्षण करताना आहे ना आम्ही थोडंसं बड्डेचे सॉन्ग वगैरे लावले, तर ते त्याच्याबरोबरच आहे ना मस्त असे डुलत होते. तर असं आमचं चौघांचंच ना असं काहीतरी चालू असते. पण काही का असे ना आम्ही असे छोटे मोठे जे आमचे सेलिब्रेशन असतात ना ते असे छान आनंदी सेलिब्रेट करतो. आणि आता इथं आहे ना ह्या मुली त्यांना ग्रीटिंग वगैरे देत होत्या, तर ह्यांनीसुद्धा तेच विचारलं की <laughs> आता हिला ते दाखवायचंच नव्हतं त्यांना की हे मी चुकून लिहिलं, असं तिचं एक्सप्लेन करणंसुद्धा चालू होतं. मग तिला थोडंसं मध्ये मध्ये खराब वाटत होतं, ते अप्रिशिएट म्हणून तिला आहे ना पप्पी वगैरे घेऊन तिचं आहे ना सांत्वना करत होते तिच्या मनाची. आणि हे आमच्या मोठ्या दीदीनी बनवलेलं. आणि लास्टला आता माझं गिफ्ट आलं होतं. तर आम्ही सगळ्यात पहिले त्यांना गेस करायला लावलं की तुम्हाला काय वाटते काय असेल, तर ते आहे ना गेस वगैरे करणं चालू होतं. त्यांनी प्रत्येक वेळेस असं सगळ्यात पहिले तर त्यांनी म्हटलं की परफ्यूम असेल, हे असेल, वॉलेट असेल, असं त्यांनी भरपूर गेस केला. पहिला नंबरचा गेस त्यांचा बरोबर होता परफ्यूम, पण कुठला. आणि हा जो परफ्यूम मी त्यांना दिलेला आहे ना, ह्या परफ्यूमच्या आमच्या लग्नानंतरच्या खूप आठवणी आहे ना, मीन्स इमोशनल आठवणी जोडलेल्या आहेत. कारण मला तो परफ्यूम प्रचंड आवडतो आणि त्यांनासुद्धा.
काही कारणामुळं आम्ही आत्ता तो वापरणं बंद केला होता, पण आम्हाला दोघांना तो परफ्यूम खूप आवडतो, मॅरिक्यूज. तर मला तो काही मिळत नव्हता. मी 3-4 दुकानं शोधले ना, तेव्हा मला तो मिळाला आणि त्यांना एवढा आनंद झाला आणि मला हेच पाहिजे होतं, कारण आपण कुणाला गिफ्ट दिलं आणि ते आवडणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं. मग बड्डे वगैरे सेलिब्रेट केल्यानंतर जेवणासाठी आम्ही बाहेर गेलो. चहल पहल नांदेड येथील छान असं प्रसिद्ध ठिकाण आहे, तिथं गेलो. असं तिथली सिस्टीम थोडीशी वेगळी होती, सेल्फ सर्व्हिसच होती. तर हॉटेल वगैरे खूप छान होतं आणि मस्त वाटलं. आमचा टाईमसुद्धा छान स्पेंड झाला. आता बाहेर गेलं की घरी तरी मुलं कधी असं पोटभर जेवणार नाही, पण बाहेर गेलं की असं त्यांचं चुटूरपुटूर असं सगळं चमचमीत खायला त्यांना आवडते. हे बघा किती छान एन्जॉय करत खाणं चालू होतं. So that's it for today. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye everyone.